प्रभाग दोन मध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोष चिकोडे आणि अरुणाताई कोलते यांच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ यांच्यासह आज वार्डात जोरदार प्रचार झाला. घराघरात त्यांचे स्वागत करण्यात आले. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
प्रभाग दोनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोषदादा चिकोडे व अरुणाताई कोलते तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेश तुरबतमठ यांच्या आज इथे प्रचार सुरू आहे. हरेक घराघरात त्यांना अतिशय उत्तम असा प्रतिसाद, भरघोस असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शर्मिलाताई पोद्दार आहेत. ताई, काय सांगाल, एकंदरीत तुम्ही प्रभाग क्रमांक दोनमध्ये मागील काही दिवस प्रचारासाठी फिरत आहे, कसा वाटतो जनतेचा प्रतिसाद प्रभाग क्रमांक दोनमध्ये?
नमस्कार. मुश्रीफ साहेब आमचे आमदार किंवा आमचे दैवत असतील आहेत, त्यामुळं काय झालं आहे, विकासाचा जो महाडोंगर उभं केला आहे त्याच्या जोरावरच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार प्रचारासाठी किंवा निवडणुकीसाठी सामोरे जात आहोत.
हां
आता आम्ही दोन नंबर वार्डमध्ये फिरत असताना एक गोष्ट लक्षात आली की तिथं संतोष असेल किंवा अरुणाताई असतील ह्यांच्यासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
हां
त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहेच की हा दोन्ही सीट तर बसणारच.
हां
त्याबरोबर महेश दादा असतील नगराध्यक्ष उमेदवार, ह्यांचं सुद्धा काम चांगलं असल्यामुळं त्यामुळं त्यांनाही पर प्रतिसाद चांगला मिळत आहे.
हां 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 हां
त्यामुळं आम्हाला ह्या सगळ्याच म्हणण्यापेक्षा गडहिंग्लज शहरातील सगळ्याच राष्ट्रवादीच्या सीट आमच्या नक्की निवडून येतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे.
हां तसेच आपल्यासोबत उमेदवार संतोषदादा चिकोडे आहेत. संतोषदादा, तुम्ही परवा एस टी कॉलनीवर होता, आज तुम्ही ह्या काळभैरी रोडवर प्रचाराला आहे. नेमक्या इथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत?
इथं मेन समस्या आहे काळभैरी रोडला, ते म्हणजे ट्रॅफिकची, आणि ट्रॅफिक डायव्हर्ट करणं ही सगळ्यात मोठी समस्या या काळभैरी रोडची आहे.
हां हां
आम्ही लवकरात लवकर साहेबांनी आता फंड मंजूर केला आहे, फक्त हे आचारसंहिता असल्यामुळं फंड थांबलेला आहे. आचार निवडणूक झाली, आचारसंहिता संपली की पहिला आम्ही रिंग रोडचं काम पूर्ण करून घेऊ. जेव्हा रिंग रोड सुरू होणार तेव्हा ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या सगळ्या बाहेरनं निघून जातील. त्यामुळं आता इथं ट्रॅफिकचा जो मोठा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी संपेल.
तसेच आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. सर, काय आव्हान कराल प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांना?
प्रभाग क्रमांक दोनमध्ये आम्ही सकाळी सर्वसाधारण नऊ वाजल्यापासून फिरतोय. त्या ठिकाणी आमचे दोन्ही उमेदवार फार सक्षमपणानं काम केलेले आहेत आणि ही शक्ती आणि ही सेवा आमचे नेते व आमचे जिल्ह्याचे आराध्य दैवत नामदार हशीम हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हां हां
या ठिकाणी ह्याच्या अगोदर झालेली कामं आणि ह्याच्या पुढे होणारी कामं भविष्यकाळामध्ये नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जे संतोषरावांनी किंवा आमच्या कोलतेताईंनी जे बोललेलं आहे अशी कुठलीही समस्या समस्या भविष्यात भेट आपल्याला भेट भेडसावणार नाही. आमचे नेते जे आहेत ते राज्याचे एक आराध्य दैवत म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. त्यांचं काम फार मोठ्या मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यात चाललेला आहे आणि मोठ्या प्रमाणात फंड आपल्याला ह्या भागात मिळणार आहे. तर मी सर्व नागरिकांना व सर्व जनतेला आवाहन करतो की या आमच्या उमेदवारांना व आमच्या पॅनलला बहुसं बहुमतानं विजयी करून द्यावं आणि गडहिंग्लजच्या विकासाच्या गंगोत्रीचं साहेबांच्या स्वप्नातली नगरी या ठिकाणी साकार करण्याचं काम आम्हाला व सेवा करण्याची संधी या ठिकाणी द्यावी, एवढीच मी नम्र विनंती करतो. आमचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ चिन्हावर बहुमत मताचा शिक्का मारून आम्हाला बहुमतानं निवडून द्यावा, एवढीच मी नागरिकांना कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद.